Saathiya deal a love story भाग 17. राहुल तिघांना घेऊन त्याच्या बंगल्यात येतो. रात्र झाली होती. रात्रीच्या वेळी तो लंडनमधला विलाही मोठा दिमाखात उभा होता. घरातील मेड त्यांचं सामान घेऊन त्याच्या खोलीत ठेवते. राहुलच्या हातात लवकुश असतात. राहुल म्हणतो, welcome home my champions. Love म्हणतो, मम्मा आता आपण इथे राहणार? अंजली म्हणाली, नाही, फक्त आजची रात्र, उद्या जाऊ आपण इथून. लव म्हणतो, मम्मा आपण पप्पासोबत नाही राहायचं? अंजली म्हणाली, लव कुश आजारी आहे ना, तूही थकला असशील, थोडा वेळ आराम कर राजा. हा. राहुल त्यांना घेऊन रूममध्ये येतो. कुशला बेडवर झोपवतो. लव त्याला झोपू देणार नाही म्हणून राहुल त्याला दुसऱ्या रूममध्ये घेऊन जातो. त्याचे कपडे चेंज करून त्याला टॉईज देतो खेळायला. राहुल म्हणतो, लव तू इथेच खेळ बेटा, डॅड आत्ता गेला आणि आत्ता आला. लव म्हणतो, हो डॅड. राहुल रूममध्ये येतो. अंजली कुशजवळ बसून असते. तिने त्याचे कपडे चेंज केले, ड्रेसिंग चेंज करत असते. कुश म्हणतो, मम्मा भूक लागली ना? अंजली म्हणाली, हो बेटा, आणते मी बनवून. राहुल म्हणतो, कसं वाटत आहे कुश आता? कुश म्हणतो, feeling better dad, I am strong boy. Rahul म्हणतो, oh yes, you are my boy. Anjali खाली किचनमध्ये पाय ठेवणारच की मेड तिच्या जवळ येते. मेड म्हणाली, मॅम काय देऊ तुम्हाला? मी देते. अंजली म्हणाली, नो thanks, मी करेल जेवण. मेड म्हणाली, नो मॅम, सर आम्हाला ओरडतील, प्लीज. अंजली म्हणाली, डोंट वरी, तसं काही नाही होणार, मी आहे ना. अंजली पटापट हात चालवत असते. ती मेडही तिला शॉक लागल्यासारखी बघत असते. याच कर्तबगारीवर तिने मोठे मोठे हॉटेल्स ओपन केले होते. अवघ्या अर्ध्या तासात तिने जेवण बनवलं होतं. ती मेडला सांगून राहुलला बोलावते. राहुल दोघांना खाली घेऊन येतो. लव म्हणतो, मम्मा काय बनवलं आहे आज? वास खूपच छान येत आहे. कुश म्हणतो, हो मम्मा, सांग ना काय बनवलं? अंजली म्हणाली, हो हो, बसा तुम्ही सगळे. कुश पिल्लू, साधंच जेवण करावं लागेल तुला. अंजली राहुलला ताट करत असते. तोही तिला टक लावून बघत असतो. अंजली रागात त्याच्याकडे बघत असते. राहुल लवला खाऊ घालत असतो तर कुशला अंजली खाऊ घालते. आज तो 4 वर्षांनी तिच्या हाताचं खात होता. जेवण होताच चौघेही रूममध्ये येतात. अंजली कुशला मेडिसिन देते. थोड्या वेळात कुश झोपून जातो. राहुलही लवला कुशीत घेऊन झोपवत असतो. तोही मस्त त्याच्या खांद्यावर डोकं टाकून झोपतो. तो त्याला बेडवर झोपवतो आणि बाजूने पिलो लावतो. अंजली बाल्कनीत उभी असते की तिच्या पोटावर गरम हाताचा विळखा पडतो. अंजली 2 मिनिटं डोळे बंद करते, पण लगेच त्याचा हात काढते. राहुल म्हणतो, का माझा हात काढला? अंजली म्हणाली, मला तुम्ही हात लावू शकत नाही. राहुल म्हणतो, का नाही लावू शकत? बायको आहेस तू माझी.
अंजली म्हणाली, बायको होते, आता आपलं नातं पहिल्यासारखं नाही आहे. आता सगळं बदललं आहे. तुमचा माझ्यावर आणि मुलांवर काहीही हक्क नाही आहे, समजलं? उद्या मी त्यांना घेऊन घरी जाणार आहे. राहुल रागात ओरडणारच की त्याचं लक्ष कुशवर बेडवर झोपलेल्या लवकुशकडे जातं. तो दोन बोटं कपाळावर घासून तिला काही कळायच्या आत दोन्ही हातावर उचलून घेतो. अंजली त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत असते. तो तिला दुसऱ्या रूममध्ये घेऊन जात दरवाजा लावून घेतो. खाली उतरवून भिंतीला पुश करतो. राहुल म्हणतो, काय म्हणलीस? हात नाही लावू शकत मी तुला, माझा हक्क आहे तुझ्यावर. अंजली म्हणाली, कसला हक्क? तो हक्क तुम्ही गमावला आहे. आता तुमच्यामुळे मला माझी फॅमिलीपासून लांब जावं लागलं, माझा देश सोडावा लागला. तुम्ही मला तुमच्यापासून लांब केलं. त्यावेळेस मी तुमचं ऐकलं असतं तर आज मी माझ्या दोन मुलांना गमावलं असतं. राहुल म्हणतो, माझं चुकलं म्हणून तू एवढी मोठी शिक्षा देणार का? अंजली म्हणाली, शिक्षा अजून कुठे दिली आहे मी? मी आता ठरवलं आहे, मी पीटरसोबत लग्न करणार. तसंही त्याने मला खूप साथ दिली आहे आतापर्यंत आणि त्याचं प्रेमही आहे माझ्यावर. राहुल पीटर आणि तिचं लग्न ऐकताच त्याचे डोळे आग ओकत होते. त्याने तिच्या केसात हात टाकून तिची मान वरती करत तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तो खूप रफली तिला किस करत असतो. अंजली त्याला दूर करत असते. त्याने तिचे दोन्ही हात एका हाताने धरून ठेवलेले असतात, तर दुसरा हात तिच्या अंगावर फिरत असतो. आज 4 वर्षाने ती त्याच्या स्पर्श अनुभवत होती. ती स्वतःवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला जमत नव्हतं. तो तिला तसंच बेडवर घेऊन जातो. ती खाली आणि तो वर. तो तिच्याकडे बघतो तर तिचे डोळे बंद असतात. श्वास फुलल्यामुळे छाती वर खाली होत असते. तिची लयबंद हालचाल बघून तो स्वतःला नाहीच थांबू शकला. त्याने सगळ्या कपड्यांचे अडसर दूर करत तो तिच्यात समावून गेला. तसं तिच्या तोंडून वेदना जाणवली. तो तिच्या प्रेमाचा वर्षाव करत होता. रात्री उशिरा तो तिच्यापासून वेगळा होतो. तीही त्याच्याकडे पाठ करून झोपते. सकाळी ती उठते. बाजूला राहुल शांत झोपलेला होता. ती सगळे कपडे जमा करत बाथरूममध्ये जाते. ती आवरून कुश आणि लवच्या रूममध्ये जाते. दोघे झोपलेले असतात. राहुलही आवरून त्याचं रूममध्ये येतो. अंजली त्याला इग्नोर करत असते. राहुल म्हणतो, I am sorry Anju, रात्री ते जे झालं ते चुकून झालं. मला नव्हतं तसं करायचं, पण मी नाही थांबू शकलो स्वतःला. त्यात तू तुझ्या लग्नाचं बोललीस, अजून राग अनावर झाला आणि आपण एक झालो. त्यात गैर काहीच नाही आहे, पण तुझी मर्जी नसताना आपण एक झालो याचं मला राग येत आहे. अंजली म्हणाली, प्रत्येक वेळेस तुम्ही तुमच्या मनाला येईल तसंच वागतात. प्रत्येक वेळी तुम्ही तुमचा निर्णय सांगून मोकळे होतात, पण तुमच्या निर्णयामुळे दुसऱ्याला त्रास होईल असा विचारही येत नाही हो तुमच्या मनात. आज 4 वर्षापूर्वी जर तुम्ही चुकीचा निर्णय घेतला नसता तर आज माझी फॅमिली माझ्याजवळ असती. लवकुशला आजी आजोबांचं प्रेम मिळालं असतं. तुमच्यामुळे अजय आणि दीक्षा यांना विरह सहन करावा लागला.
राहुल म्हणतो, मग आता काय करू मी, तूच सांग. अंजली म्हणाली, मला घरी जायचं आहे प्लीज. इकडे अभिजित आणि अजय सगळ्यांना घेऊन घरी पोहोचतो. अंजलीचे काका आणि काकू त्यांची वाट बघत असतात. काका म्हणाले, अरे आलात तुम्ही, आणि हे काय, अंजली आणि लवकुश कुठे आहेत आणि दीक्षा तुमच्यासोबत? अजय म्हणतो, बाबा ते म्हणजे. काकू म्हणाल्या, अरे काय बोल पटकन, आणि ही दीक्षा ही अंजलीची नणद. अभिजित म्हणतो, आई बाबा अंजली आणि मुलांना राहुल घेऊन गेला सोबत. काका म्हणाले, काय राहुल तुम्हाला ते कुठे भेटले? अजय म्हणतो, मी सांगतो, तो जे घडलं ते सगळं सांगतो. काकू म्हणाल्या, मग कुश कसा आहे आता? अभिजित म्हणतो, तो आता बरा आहे, तसंही जखम खोल नव्हती. सगळे बोलतच असतात की बाहेर गाड्या थांबण्याचा आवाज येतो. सगळे बाहेर येतात. 3-4 गाड्या बघून कोणाला काही कळत नसतं, पण अभिजितला समजलं होतं कोण आलं आहे ते. बॉडीगार्ड्स गाडीतून उतरून दुसऱ्या गाडीचा दरवाजा उघडतात. अंजली आणि राहुल कुश लवला घेऊन उतरतात. सगळे आत येतात. काका म्हणाले, तुम्ही या ना, बसा. राहुल म्हणतो, कसे आहात काका काकू? काकू, आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात? राहुल म्हणतो, कसा वाटतो आहे मी? असो, मला बोलायचं आहे जरा. राहुलचं काही ऐकून न घेता अंजली जात असते की राहुल तिला थांबवतो. राहुल म्हणतो, थांब अंजली, दीक्षा मुलांना आत घेऊन जा. राहुल चेअरवर बसतो. समोर सगळे बसलेले असतात. काका म्हणाले, तुम्हाला काय बोलायचं आहे? राहुल म्हणतो, अंजलीचं असं म्हणणं आहे की तिला माझ्यासोबत नाही राहायचं, पण मी ते विसरली आहे की ती आज ही माझी बायको आहे आणि ती नेहमी राहील. काका म्हणाले, तुमचं काय म्हणणं आहे स्पष्ट सांगा. राहुल म्हणतो, मी तिला 15 दिवस देतो. या 15 दिवसात ती आणि माझी मुलं माझ्याजवळ हवीत, नाहीतर मी माझ्या पद्धतीने घेऊन जाईन. अंजली म्हणाली, मी कुठेही येणार नाही. येत्या 2 दिवसात माझी डान्सचा प्रोग्राम आहे, मी नाही येणार तुमच्यासोबत तर नाहीच. कोणती मुलं जे तुम्हाला नकोसे होते, आता का पुडका आला आहे तुम्हाला त्यांचा? राहुल म्हणतो, ती माझी मुलं आहेत, तेव्हा मी चुकलो माझ्या आहे, पण आता मला माझी चूक सुधारायची आहे. तर 15 दिवस मी जे बोललो आहे तेच होणार. मानवी दीक्षाला बोलाव, आम्हाला निघायचं आहे. राहुल दीक्षाला घेऊन निघून जातो. अंजलीही रूममध्ये येते. तिला काय करावं काहीच कळत नसतो. थोड्या वेळात अभिजित ही बाहेर जातो. राहुल घरी पोहोचलाच रूममध्ये निघून जातो. दीक्षाही जाणारच की समोर बघत दीक्षा म्हणाली, तू? राहुल गेल्यावर अंजली रागात तिच्या रूममध्ये येते. तिला खूप राग येत असतो राहुलचा. कालही न ऐकता तो जवळ आला आणि आज परत 15 दिवसाचा वेळ देऊन गेला.
अंजली म्हणाली, काय समजतात ते स्वतःला? सगळं यांच्या मनाप्रमाणेच झालं पाहिजे का? सगळं तेच ठरवून मोकळे होतात. पण मी त्यांना नाही माफ करणार. इकडे अभिजित राहुलला भेटायला त्याच्या घरी येतो. हॉलमध्ये दीक्षा बसलेली असते. दीक्षा त्याच्या जवळ येते. दीक्षा म्हणाली, अभिजित दादा काय झालं? अभिजित म्हणाला, राहुल कुठे आहे दीक्षा? दीक्षा म्हणाली, तो रूममध्ये आहे, चल तुला रूम दाखवते. दीक्षा अभिजितला राहुलच्या रूमजवळ सोडून जाते. अभिजित डोरवर नॉक करतो. राहुल म्हणाला, कम इन. राहुल सोफ्यावर बसून काम करत असतो. रूममध्ये कोण आला हे माहीतच नसतं. अभिजित म्हणाला, मिस्टर राहुल, वेळ असेल तर आपण बोलायचं का? अभिजितचा आवाज ऐकून राहुल पटकन मान वरती करतो. समोर अभिजितला बघून राहुल भावूक झाला होता. भेटल्यापासून दोघांना निवांत बोलायला भेटलंच नसतं. राहुल म्हणाला, अभिजित ये ना बस, काय घेशील? अभिजित म्हणाला, मला काही नको, मला फक्त थोडं तुझ्याशी बोलायचं आहे, बोलू ना? राहुल म्हणाला, बोल ना, असा परक्यासारखा का वागत आहेस तू? अभिजित म्हणाला, तू काय चालवलं आहेस? राहुल, का त्रास देतो आहेस वहिनीला? काय पाहिजे तुला त्यांच्याकडून? राहुल म्हणाला, मी माझी सुधारतो आहे बस, तिला त्रास का देईल मी? माझी बायको आहे ती. मला फक्त एवढंच वाटतं तिने राहायला माझ्याजवळ यावं आणि माझी मुलं माझ्याजवळ असावी. अभिजित म्हणाला, वहिनी तुझ्यापासून लांब गेली, यात चूक तुझी होती ना की वहिनीची? तुला तर सोपं वाटलं ना सांगायला की मुलं अवॉर्ड कर म्हणून, मग आता कोणत्या हक्काने तू त्यांना स्वतःची मुलं म्हणतोस? राहुल म्हणाला, हो नकारली मी त्यांना, पण मला त्या गोष्टींचा पश्चातापही होतो आहे. गेले 4 वर्षे मी तिच्याशिवाय कशी काढली आहेत ना ते मला माहिती. ते काय नाही ना तिला माझ्याजवळ यायचं लागेल. अभिजित म्हणाला, तुला काय वाटतं वहिनी इथे आनंदात होती? अरे ज्या दिवसात स्त्रियांना आराम करायचा असतो ना तिथे तिने काम केलं. एकटी पोटावर हात ठेवून रडायची वहिनी. ना कोणता हट्ट ना कोणती मज्जा. डिलिव्हरीच्या वेळेस प्रत्येक बायकोला वाटतं तिचा नवरा तिच्या जवळ असावा, पण वहिनी एकटी होती. नव्हता तू तिच्याजवळ. 2 बेबी असल्यामुळे आणि त्यात टेन्शन, खूप वीक झाली होती वहिनी. बाळांना जन्म दिल्यानंतर वहिनीची तब्येत खूप क्रिटिकल होती, पण ती जगली आपल्या पिल्लांसाठी, कारण ज्या मुलांना त्याच्या बापानेच नकारलं होतं. राहुल म्हणाला, मी मूर्ख होतो, मला काही कळत नव्हतं. मी काय बोलतो की करतो याचं भान नव्हतं मला. अभिजित म्हणाला, तुला माहीत आहे जेव्हा मानवी प्रेग्नंट होती तिचा हट्ट तिचा रुसवा काढायचो तेव्हा मला कळलं वहिनीने हे सगळं किती मिस केलं असेल, कारण हट्ट आणि तिचा रुसवा काढायला तिचा नवरा तिच्या जवळ नव्हता. वहिनीकडे बघून वाईट वाटायचं. प्लीज तू तिला त्रास देऊ नकोस, वहिनीला सोबत राहण्याचा हट्ट करू नकोस. राहुल म्हणाला, नाही, आता माझा निर्णय झाला आहे, तिला माझ्याजवळ यावंच लागेल. ती स्वतःहून आली तर ठीक, नाही तर मला माहीत आहे तिला कसं आणायचं.
अभिजित म्हणाला, ओके, मीही बघतो तू कसं वहिनीला घेऊन जातोस ते. राहुल म्हणाला, बघच मग. अभिजित रागात निघून जातो. राहुलही रागात टेबलावर लात मारतो. अभिजित घरी येतो. कोणाशी काही न बोलता रूममध्ये निघून जातो. मानवीही त्याच्या मागे येते. मानवी म्हणाली, अहो काय झालं, का चिडले आहात तुम्ही? अभिजित म्हणाला, चिडू नको तर काय करू? राहुल जो हट्ट करतो आहे ना, ते मला अजिबात नाही आवडलेलं. मानवी म्हणाली, पण त्यांचं चुकत काय आहे? आपली ही इच्छा होती ना दोघांना एक व्हावं, मग होतं आहे ना ते. अभिजित म्हणाला, हो होती ना इच्छा आपली, त्यांनी एक व्हावं, पण दोघांनीही प्रेमाने एकत्र यायला हवीत, ना की जबरदस्तीने. राहुलने थोडा वेळ दिला पाहिजे वहिनीला, असं जबरदस्ती करून कसं चालेल? याने नातं बिघडेल. मानवी म्हणाली, काही होणार नाही, मला पूर्ण विश्वास आहे जीजूवर. आज अंजलीचा डान्स शो होता. तिची धावपळ होत असते. ती लवकुशचं आवरून स्वतःचाही आवरते. सगळे स्टेडियमवर पोहोचतात. राहुलही त्याच्या अंजलीचा डान्स परफॉर्मन्स बघण्यासाठी पोहोचला होता. अजून एक सरप्राईज होतं तिच्यासाठी. अंजली म्हणाली, अजय दादा, तू लव आणि कुश जवळ लक्ष दे. स्टेडियममध्ये गर्दी आहे भरपूर. अजय म्हणाला, अंजली रिलॅक्स, मी आहे ना, तू फक्त परफॉर्मन्सवर लक्ष दे. अभिजित म्हणाला, वहिनी ऑल the best. Anjali म्हणाली, thank you दादा. स्टेज रेडी असतो. अंजली आणि तिचे डान्स पार्टनर पोझिशन घेऊन उभे असतात. लाईटचा फोकस अंजलीवर पडतो. तिने आज व्हाईट अनारकली, त्यावर नारंगी कलरचा दुपट्टा, केसांची वेणी, त्यातील काही बटाना कर्ल करून सोडल्या होत्या. कपाळावर टिकली, हातात आणि गळ्यात सिल्वर ज्वेलरी. राहुल तर तिच्याकडे भान हरपवून बघत होता. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली है सात रंग, देश रंगीला रंगीला, देश रंगीला रंगीला. अंजलीचा डान्स होताच सगळे टाळ्या वाजवतात. अंजली ही हात जोडून अभिवादन करते. ती स्टेजच्या बॅक साईडला येते. मानवी आणि दीक्षा तिला मिठी मारतात. त्यांच्यापासून वेगळं होते. पीटरही तिच्या जवळ येत तिला मिठी मारतो. पण अंजलीला पीटरने मिठी मारलेलं बघून राहुलच्या डोळ्यात अंगार फुलतात. अंजलीचं लक्षच नसतं, पण त्याच्यावर दीक्षाचं लक्ष जातं. तिच्या तोंडून घाबरून निघतं. दीक्षा म्हणाली, राहुल दादा. भीतीने आढावा गिरते. दीक्षाच्या तोंडून राहुल नाव ऐकल्यावर अंजली पीटरच्या मिठीतून झटकन बाजूला होते. पीटर आणि अंजलीने जरी फ्रेंडली मिठी मारली असली तरी राहुल चांगलाच चिडला होता. अंजली ही त्याला बघून घाबरते. अंजली म्हणाली, अहो तुम्ही. अंजली बोलतच असते की पीटर त्याच्याजवळ येत. पीटर म्हणाला, मिस्टर राहुल तुम्ही इथे? राहुल म्हणाला, का मी माझ्या बायकोचा शो बघायला येऊ शकत नाही का?
पीटर अंजलीकडे बघतो. अंजलीही मान हलवून होकार देते. पीटरला त्याला बघून आनंद झाला होता. अंजली म्हणाली, पीटर मी नंतर बोलते. पीटर निघून जातो. राहुल म्हणाला, आता माझ्यासोबत यायचं गुपचूप, नाहीतर सगळ्यांसमोर उचलून घेऊन जाईल. आणि हो, मुलांनाही सोबत घे. अंजली आणि राहुलला बोलताना बघून लव आणि कुशही पळत आले. लव कुश म्हणाले, डॅड. राहुल म्हणाला, माय चॅम्प, चला आपण बाहेर जाणार आहोत, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. राहुल तिघांना घेऊन घरी येतो. अंजली आत येते तर समोर बघून शॉक होते. तिच्या डोळ्यात अश्रू जमा होतात. राहुल आणि अंजली आत आले. हॉलमध्ये आले. समोर बघून तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर आले, कारण समोर सगळी भोसले फॅमिली उभी होती. एवढ्या सगळ्यांना बघून लव आणि कुश अंजलीला चिपकतात. मालुताई पुढे येतात. मालुताई म्हणाल्या, अंजली कशी आहेस बाळा? अंजली म्हणाली, मी बरी आहे आई, तुम्ही कशा आहात? अंजलीला त्यांना नमस्कार करायचा होता, पण हातात लव आणि कुश सोडत नव्हते. मालुताई दोघांकडे बघून मालुताई म्हणाल्या, हे दोघे? अंजली म्हणाले, हो आई, हे तुमचे नातू लव आणि कुश. कुश इकडे ये बघा, या आहेत तुमच्या आजी, म्हणजे तुमच्या डॅडची मॉम. मालुताई म्हणाली, माझ्याकडे येणार का? मी तुमच्यासाठी खाऊ आणला आहे. लवकुश म्हणाले, खरंच? दोघे खाली उतरून मालुताईकडे जातात. मालुताई दोघांना गोंजारत असते. आज त्या खूप खुश होत्या. आजी असण्याचं सुख काही औरच असतं. अंजली संजय आणि माहीकडे बघत असते. ती संजय जवळ येत अंजली म्हणाली, बाबा कसे आहात? भरल्या डोळ्यांनी विचारते. संजय म्हणाले, आज तुला समोर बघून भरून पावलो. बघ, या 4 वर्षात एक दिवसही असा गेला नाही की ज्या दिवशी तुझी आठवण आली नसेल. अंजली म्हणाली, सॉरी बाबा, मी सगळ्यांना त्रास दिला ना. आजी आजोबा कसे आहेत ते? नाही आले का? संजय म्हणाले, नाही, ते घरीच थांबले. दोघेही हट्ट करत होते येण्यासाठी, पण वाढतं वयामुळे त्यांना लांबचा प्रवास नसता ग झेपला. वीर म्हणतो, ए वहिनी, आल्यापासून तू फक्त आईबाबांसोबतच बोलत आहे, माझ्याकडे बघितलंही नाहीस. अंजली म्हणाली, मी सगळ्यांना भेटेन आणि तुला कसं विसरू? पण आता वेगळा दिसायला लागला आहेस तू. माझा सुकडा धीर आता हँडसम दिसायला लागला आहे बरं का. <laughs> वीर म्हणतो, हे सगळी तुझ्या नवऱ्याची करामत. रोज जबरदस्ती मला एक्सरसाइज करायला लावत होता. अंजली म्हणाली, त्यांना सवयच आहे प्रत्येकावर हुकूम सोडायची, मतलबी कुठले. माही म्हणाली, आता माझ्याशी बोलायला मुहूर्त शोधायचा का आपण? नाही तसं असेल तर सांग, नाही तर तुला न विचारता निर्णय घेताच येतो. अंजली म्हणाली, वीर भाऊजी, वातावरण चांगलंच तापलं आहे. तुमचं इंजिन चिडलं आहे का? कसं शांत करता तुम्ही तिला, जरा मलाही सांगा बरं. हसून तिच्या जवळ येते. वीर म्हणतो, वहिनी आज मी माहीकडून आहे, मीही रागावलो आहे तुझ्यावर.
असं कोणी करतं का? माही म्हणाली, कोणासमोर रडताय? तिला नाही वाटणार आपली काळजी. तिच्यासाठी फक्त जिजूचं महत्त्वाचे होते, म्हणून ती त्यांचं ऐकून आपल्याला न सांगता घर सोडून गेली. तिला एकदाही मनात विचार नाही आला का तिच्या अशा जाण्याने मला किती त्रास होईल? पण नाही, तरी ती गेली. अंजली म्हणाली, माही सॉरी, त्यावेळे जे योग्य वाटलं ते मी केलं ग. त्यावेळी फक्त एक आई आपल्या पोटातील बाळाचा विचार करत होती, नाहीतर काही लोकांनी माझ्याजवळ चांगलाच पर्याय ठेवला होता. अंजली सगळ्यांना भेटते, सगळे तिला आणि मुलांना बघून खुश असतात. पण राहुल तोंड पाडून बसलेला असतो, कारण अंजली त्याच्याशी बोलत तर नव्हतीच ना त्याच्याकडे बघत होती. माही म्हणाली, लवकुश बघ ना मायरासोबत कसे मिसळले आहेत. अंजली म्हणाली, हो अगं, घरी अन्वी असते ना, त्यांना सवय आहे. वीर म्हणाला, अन्वी कोण आहे वहिनी? अंजली म्हणाली, मानवी आणि अभिजित भाऊजींची मुलगी. माही म्हणाली, ए तिलाही आणायचं ना ग. अंजली म्हणाली, आणलं असतं पण तुझा हा सडूराम जीजू मला जबरदस्ती घेऊन आले. तेवढ्यात एक मुलगी आत पळत येते. तिला बघून लवकुश खुश होतात. कुश म्हणाला, अवनी. अंजली म्हणाली, अभिजित दादा, मानवी, अजय दादा तुम्ही. अजय म्हणाला, तू न सांगता आलीस, तुला फोन केला तर तुझा फोन जिजूकडे होता, त्यांनीच सांगितलं तू त्यांच्यासोबत आहेस म्हणून. मानवी म्हणाली, माही दी कशी आहेस? तिला मिठी मारत माही म्हणाली, मी मस्त, तू तर चांगलीच गोलूमोलू झाली आहेस. मानवी म्हणाली, हो अगं, अन्वी झाल्यापासून तब्येत सुधारली. सगळे मस्त गप्पा मारत होते. मालुताई आणि संजय चौघांना घेऊन खेळत होते. राहुल रूममध्ये बाहेर येत राहुल म्हणाला, अंजू मला कॉफी हवी आहे लगेच. मानवी म्हणाली, दी जीजू तुला कॉफी बनवायला सांगत आहे. अंजली म्हणाली, तू बस, मी आलेच. अंजली त्याच्यासाठी कॉफी बनवते आणि मेड जवळ पाठवून देते. पण काही मिनिटात मेड कॉफी परत घेऊन येते. मेड म्हणाली, मॅम सर बोलले कॉफी तुम्हीच घेऊन या, नाहीतर मी पिणार नाही. अंजली म्हणाली, ओके आण इकडे, मी जाते घेऊन. अंजली त्याच्यासाठी कॉफी घेऊन जाते. ती रूममध्ये येताच तिला डोर बंद होण्याचा आवाज होतो, तर समोर राहुल तिच्याकडे हसून बघत असतो. अंजली त्याच्याकडे रागात बघत असते. राहुल म्हणाला, अंजू असं नको बघूस, नाहीतर माझा कंट्रोल नाही राहणार मग. अंजली ट्रे टेबलवर ठेवून निघत असते की राहुल तिच्याजवळ येत तिला स्वतःच्या मिठीत ओढून घेतो. अंजली त्याच्या मिठीतून सुटण्यासाठी धडपड करत असते. अंजली म्हणाली, राहुल सोडा मला, का असं वागता तुम्ही? कॉफी प्यायची नव्हती तर कशाला मला कॉफी बनवायला लावली? राहुल म्हणाला, कॉफी बहाणा होता तुला बोलवण्यासाठी. जेव्हापासून आलो आहे तू मला सोडून सगळ्यांसोबत बोलत आहे. आपला नवरा आपली वाट बघतो, त्याचं काही नाही. अंजली म्हणाली, नवरा खरंच आता आपल्यात ते नातं राहिलंही आहे का?
मिस्टर राहुल, आपलं नातं आता कमकुवत झालं आहे. राहुल म्हणाला, एक गोष्ट तू लक्षात ठेव, आपण नवरा बायको होतो, आहोत आणि राहणार. तुला कोणीच माझ्यापासून वेगळं करू शकत नाही. तू स्वतः तर नाहीच नाही, पण आपण तेव्हाच वेगळं होऊ ज्यावेळेस माझा श्वास थांबेल. अंजली म्हणाली, काहीही काय बोलताय तुम्ही, तोंडाला येईल ते. राहुल म्हणाला, मग का अशी वागतेस तू? मी मागितली ना माफी, चुकलो मी तेव्हा तू घर सोडून गेलीस. त्याच्या दुसऱ्या दिवशी मी आला होतो बांद्राला तुला घेऊन जायला, पण तोपर्यंत तू निघून गेली होतीस. एकदा जाब विचारला असतास ना मला. अंजली म्हणाली, कसा जाब विचारणार मी, सांगा ना. तुम्हाला सगळं तुमच्या मताप्रमाणे व्हावं असं वाटत होतं ना नेहमी. राहुल म्हणाला, दिलीस ना मला शिक्षा 4 वर्षे माझ्यापासून दूर राहून, आता बस झालं ना. अंजली म्हणाली, शिक्षा फक्त तुम्हालाच झाली का? मीही 4 वर्षे तुमच्यापासून दूर राहून काढले, मी शिक्षा स्वतःलाही दिली. राहुल म्हणतो, प्लीज फक्त एकदा मला माफ कर, परत ये माझ्याजवळ. अंजली म्हणाली, मला नाही बोलायचं तुमच्याशी, सोडा मला, मी परत येणार नाही. राहुल म्हणाला, ओके, उद्या तू स्वतःहून माझ्याजवळ येशील, समजलं? चिडून अंजली म्हणाली, बसा वाट बघत. अंजली बाहेर निघून जाते. बाहेर येताच लव आणि कुश अंजलीकडे येतात. मानवी आणि माही सुद्धा अन्वी आणि मायराला घेऊन बसलेल्या असतात. दोघी अंजलीकडे बघतात, पण दोघींनाही तिच्याकडे बघून भीती वाटते. माही म्हणाली, अंजू सगळं ठीक आहे ना? जीजू काय बोलले? अंजली म्हणाली, काही नाही. बरं, अभिजित दादा आणि अजय दादा कुठे आहेत? मानवी म्हणाली, ते दोघे बाहेर संजय अंकल सोबत बोलत आहेत. दी, तू आता इथेच राहणार का? अंजली म्हणाली, नाही, आपण उद्या जाऊयात सकाळी आपल्या घरी. सगळे जेवण करतात. जेवताना वातावरण शांतच होतं. मुलं तर कधीच झोपली होती. दीक्षा आणि अजय दोघांचे इशारे सुरू होते. अंजली आणि राहुल बाजूला बसलेले असतात. राहुल खालून तिचा हात पकडतो. अंजली त्याच्या स्पर्शाने शहारते. ती हात सोडवण्याचा प्रयत्न करत असते, पण तो सोडत नसतो. तो तिच्या हात तसाच ठेवत तिच्या उघड्या पोटावर हात फिरवत असतो. त्याच्या अशा करण्याने तिच्या पोटात खडा पडल्यासारखा होत होतो. ती पोट आत ओढून घेते. राहुलला तर मजा येत असते तिला असं बघून. सगळे जेवण करून उठून जातात, फक्त दोघेच असतात. अंजली राहुलकडे रागात बघत असते. राहुल म्हणाला, काय अशी का बघतेस? असं नको बघूस, मला किस करायची इच्छा होते. मग तुलाही माहीत आहे मी तुला किस केल्याशिवाय राहू नाही शकणार. अंजली म्हणाली, तुमचं काय चालू आहे? कमीत कमी आपण बाहेर कुठे बसलो आहोत याचं तरी भान असू द्या ना. राहुल म्हणाला, मग रूममध्ये जाऊयात, चालेल? खट्याळ हसत. अंजली म्हणाली, तुमच्यासोबत बोलणंच बेकार आहे. अंजली पाय आपटत निघून जाते. सकाळी सगळे खाली येतात. अंजली ही लव आणि कुशला घेऊन येते. अभिजित, मानवी आणि अजय जाण्यासाठी निघत असतात.
अभिजित म्हणाला, वहिनी तुम्ही येत आहात का घरी? अंजली म्हणाली, हो मी घरी येणार आहे. राहुल म्हणाला, ती आणि मुलं कुठेही येणार नाही, ती इथेच राहील. मालुताई म्हणाली, अंजू बाळा तू थांब ना आता इथेच, तू सून आहेस घरची, राहुलला माफ नाही का करणार तू? अंजली म्हणाली, आई मला नका अडवू प्लीज, मला नाही राहायचं आहे इथे. संजय म्हणाले, पण अंजू बाळा तुझा हक्क आहे ह्या घरावर, इंडियात सगळे वाट बघत आहेत तुझी. राहुल म्हणतो, तुला नाही थांबायचं माझ्यासोबत, मग माझं म्हणणं ऐकून घे. तुला तुझ्या हट्टापुढे तुझ्या भावाचं सुखही महत्त्वाचं नाही ना? पॅन्टीच्या खिशात दोन्ही हात घालून उभा असतो. अंजली म्हणाली, तुम्हाला काय म्हणायचं आहे? राहुल म्हणाला, तू माझ्याकडे राहायला नाही आलीस तर मी दीक्षा आणि अजयचं लग्न होऊ देणार नाही. तुला दोघांचं लग्न झालेलं पाहिजे असेल तर तुला माझ्याजवळ राहावं लागेल आणि इंडियात यावं लागेल. अभिजित म्हणाला, राहुल काय बोलतोयस तू? नातं वाचवण्यासाठी तू दीक्षा आणि अजयचा वापर करत आहेस असं वाटत नाही का तुला? राहुल म्हणाला, तुझ्या वहिनीला हीच भाषा समजते. संजय म्हणाले, राहुल हा काय वेडेपणा आहे, दीक्षाचा तरी विचार कर. अंजली म्हणाली, कोणाला समजवता आहात तुम्ही बाबा? यांना जी मुलं यांना नको होती आज ती यांना हवी हवीसी वाटत आहे. हो हो ना, ती फक्त माझी मुलं आहेत, तुमचा त्यांच्यावर आणि माझ्यावर काहीही हक्क नाही आहे, समजलं? चल दादा. अंजली रागात निघून जाते. राहुल ही रागात गाडी घेऊन निघतो. अंजली घरी पोहोचते. थोडा वेळ असाच जातो. तिचं मन लागत नसतं. तिला राहुलची आठवण येत असते. तेवढ्यात तिचा फोन वाजतो. वीरचा असतो. वीर म्हणतो, वहिनी लवकर ये, दादाचा ना अपघात झाला आहे. कसा वाटला भाग आजचा? राहुलचा तर आता अपघात झाला आहे, अंजली कशी रिॲक्ट करेल बघूया आता काय होईल पुढे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.